Nashik Loksabha मतदारसंघामध्ये आपण बघितलं की चढाओढ मोठ्या प्रमाणात सुरू होती. कोणाला उमेदवारी मिळणार हे बराच वेळ ताणलं गेलं खरं तर, आणि यामुळे निगेटिव्हिटी देखील तयार झालेली होती. पण महायुतीकडून हेमंत गोडसे यांना तिकीट दिलेलं आहे आणि त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र या nashikloksabha मतदारसंघामध्ये पहिलं एक नाव जे चर्चेत आलेलं होतं ते भाजपकडून अनिल जाधव यांचं. पहिल्यापासून चर्चेत होतं की अनिल जाधव यांना तिकीट मिळणार, मात्र शेवटच्या क्षणी निर्णय बदलला गेला. माझ्यासोबत अनिल जाधव आहेत. खरं तर अनिल जाधव यांनी आज अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, एक बंडखोरी केली आहे, काय वाटतं?
असं आहे, याला बंडखोरी हा शब्द योग्य नाही. खरं ओरिजिनल BJPचा 40 वर्षापासून मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि पक्षाने मला जी कामं सांगितली ती आजपर्यंत व्यवस्थितपणे मी पार पाडण्याचा प्रयत्न केला. विषय असा आहे की महायुती झाली आहे, महायुतीमध्ये इच्छुकांची संख्या असते आणि मित्र पक्षाला ते तिकीट गेलं, त्याच्यामुळे आमच्या वरिष्ठांना अडचणी झाल्या. पण शहरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, आपल्या जे पूर्वीचे उमेदवार होते आणि आता जे आहेत आमच्या सहयोगी पक्षाकडून, साहजिक आहे 10 वर्ष त्याची टर्म मिळाल्यानंतर शहराचा जो पाहिजे तसा विकास झाला नाही. नॅचरल ग्रोथ आहे. nashik शहराचं हे महत्त्व आहे की भौगोलिकदृष्ट्या हे अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे. पुण्या मुंबईपासून जवळ आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, ही यंत्रभूमी मंत्रभूमी हे आहे. इथे nashik शहराला प्रचंड मोठा युवकांचा एक सपोर्ट आहे, कॉलेजेस आहे, युवकांपासून महिलांपर्यंत, शेतकऱ्यांपासून. हा Nashik is a kitchen of India असं मी म्हणतो. nashikमध्ये कांदा असेल, द्राक्ष असेल, असे अनेक प्रश्न आहेत आणि खूप काम करण्यासारखं आहे. आता कुंभमेळ्याच्या धर्तीवर तर कितीतरी मोठं काम करण्यासारखं आहे. एवढा मोठा इथे कुंभमेळा होणार आहे. पण मग दर कुंभमेळ्याला काहीतरी तेवढ्यापुरतं काम करायचं. पर्यावरणाचा विषय आहे, 40-42 टेम्परेचर गेलेलं आहे. पण पर्यावरणाचा कधी विचार करणार आहे का नाही? पाण्याचा कधी विचार करणार आहे का नाही? संख्या वाढते, कुठंतरी अमिबासारखं प्रचंड वेडावाकडं शहर वाढतंय, असं नको आहे. आमच्याकडं एक ब्ल्यूप्रिंट आहे की शहराचा एक प्रॉपर विकास झाला पाहिजे, त्या पद्धतीनेच आपल्याला काम करायचं आहे. आणि 5 वर्ष हे खूप असतात आणि सुदैवाने केंद्रामध्ये मोदींची सत्ता होती. सत्ता असती तर खूप चांगलं काम करता येतं. सत्ताधारी पक्षाचा
सर, तुम्ही जसं बोलले की सत्ता असेल तर काम करता येतं, मात्र आजही आपण nashikloksabha मतदारसंघाचा विचार केला तर आदिवासी बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे, तिथं अजूनही प्रायमरी सुविधा देखील पोहोचलेल्या नाही, त्याबद्दल काय वाटतं?
तेच मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही 50 किलोमीटरवर जर तुम्ही गेलात, मी ग्रामीण भागात 5 वर्षापासून फिरतोय, ग्रामीण भागात आत्ता तुम्ही जर गेलात तर पाण्याचा किती वनवा आहे. म्हणजे त्या आदिवासी महिला डोक्यावरनं 4-4 किलोमीटरवरून पाणी आणतात. ती हृदयद्रावक परिस्थिती आहे. ते विहिरीतून पाणी काढतात, ते तुम्ही बघू शकत नाही अशी परिस्थिती. ग्रामीण भागात कुठल्याही सुविधा अजून पोहोचलेल्या नाही. हे काम खासदाराचं होतं का? होतं. त्यांच्याकडे 10 वर्षे मिळाल्यानंतर फक्त 2-4 रस्ते केले म्हणजे काम होतं असं नाही आहे. खूप काम करायला स्कोप आहे. इथे इंडस्ट्री आल्या पाहिजे, इथे पर्यटनाला स्कोप आहे. हे
पण ते म्हणतात आम्ही बरंचसं काम केलेलं आहे, विकासाचे अनेक मुद्दे ते समोर करतात.
काय विकास दाखवा ना मला, दिसतोय का तुम्हाला विकास? आज इथल्या nashikच्या मुलांना ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, बाहेर नोकरीसाठी जात आहे, जॉब सर्च करायला बाहेर जावं लागतंय. महिला आपल्या आता शिकताय, मुली शिकताय, त्यांना बाहेर जॉब करायला जात आहे. नवीन इंडस्ट्री काय आली का? काय असं काय आलं? पर्यटनाचं काही डेव्हलपमेंट झाली का? काही नाही. म्हणजे स्कोप आहे. भौगोलिकदृष्ट्या आपलं शहर इतकं सुंदर आहे, त्याचा आपण भकास करायला निघालो आहे. हा विकास करायचा असेल तर त्याला प्रॉपर ब्ल्यूप्रिंटनेच जावं लागेल आणि आमच्याकडे तशी ब्ल्यूप्रिंट तयार आहे. आणि मी या 10 वर्षामध्ये मोदी सरची सत्ता होती आणि मी पक्षाचा असल्यामुळे मला जे काय करता आलं, गल्लीपासून अगदी राज्य लेवल आणि दिल्लीपर्यंत जे काय शहरासाठी करता आलं ते मी केलेलं आहे, मांडलेलं आहे, लोकांच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे. आणि आमच्या पक्षाचेच नाही, BJPचेच नाही, तर संपूर्ण nashik शहरामधल्या पब्लिकला किंवा जनतेला हे माहिती आहे की हे व्हिजन घेऊन आपण जातो आहोत आणि लोकांना बदल हवा आहे, चेहरा बदल हवा आहे, वेगळं फ्रेश काम करणारा माणूस पाहिजे नव्या जोमाचा, आणि आपण ते करणार आहोत.
आणि सर विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर nashik Loksabha मतदारसंघामध्ये भाजपची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे, कारण आमदार आहेत, अनेक नगरसेवक आहेत, तरीही हे मित्रपक्षाला तिकीट गेलेलं आहे. त्याबद्दल कुठंतरी भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे.
हे तर खरंच आहे. 3 आमदार आमचे आहेत, 101 नगरसेवक आणि जिल्हा परिषद मेंबर असतानाही मित्रपक्षाने आग्रहपूर्वक फक्त खासदार आले म्हणून पक्ष नव्हता आलेला. त्यांच्याकडे डाऊनलाईन नाही, सगळी भारतीय जनता पार्टीची डाऊनलाईन आहे आमच्याकडे, खाली काम करणारे कार्यकर्ते. एवढ्या वर्षाचा आमचा डाटा गोळा केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. आज प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात सल आहे की हे भारतीय जनता पार्टीचं तिकीट होतं आणि आपण उगाच निगोशिएशनमध्ये मैत्री जपण्यासाठी आपण शिवसेनेला द्यायचं, काही कारण नव्हतं. पण आता जे झालंय ते झालंय. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची मनातली इच्छा जी आहे ती हे की मी उमेदवारी करावी, म्हणून मी उमेदवारी केलेली आहे. याला बंडखोरी नाही म्हणता येणार. हे भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता उभा राहतोय म्हटल्यावर आपण बंडखोरी कसं म्हणणार?
सर, जर समजा मतदारांनी आपल्याला संधी दिली तर अशा 5 गोष्टी कोणत्या आहेत की तुम्हाला वाटतंय की nashik Loksabha मतदारसंघामध्ये या म्हणजे प्रायमरी झाल्या पाहिजे किंवा प्रथमतः त्या तुम्ही त्यांचे डिमांड करणार असाल?
पहिला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याला आम्ही आता टेम्पररी काम करणार नाही. पुढच्या 10 वर्षात नाही, 100 वर्षासाठी जी गोदावरी आहे तिच्या आजूबाजूचं सुशोभीकरण आहे. म्हणजे कॉन्क्रीट टाकलं म्हणजे सुशोभीकरण होत नाही. मी पर्यावरण काम करतो, पर्यावरणाचं मी लाख लाख झाडं दरवर्षी लावतो. हे मला हे सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य आपल्याला nashik शहराला आणायचं आहे. दुसरा जो विषय आहे, आपली मंत्रभूमी आहे ती पर्यटनातून आपल्याला आता यंत्रभूमीत पण आलेलो आहे. तर इंडस्ट्री आपल्याकडे आल्या पाहिजे. आम्ही नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीवर खूप काम करतो. सोलरच्या इंडस्ट्री आल्या पाहिजे. इथे मी सोलरसाठीचा प्रोजेक्ट पण मागितला होता. इथे योग सेंटर मागितलं होतं, योग युनिव्हर्सिटी मागितलं आहे की nashik शहरामध्ये जर योग सेंटर झालं, इथे त्र्यंबकला कृपादेवीची जी जागा आहे तिथे आम्ही योग सेंटर मिळावं, जेणेकरून त्र्यंबकेश्वरच्या पायथ्याशी अतिशय सुंदर तिथं युनिव्हर्सिटी तयार होऊ शकते आणि भारतातून नव्हे जगातून तिथे पर्यटन आणि योगासाठी लोकं येतील. हा योग सेंटरचा म्हणजे पर्यटन एक मेडिकल हब आपल्याकडे एक चांगलं, कारण क्लायमेट nashikचं चांगलं आहे, अजूनही चांगलं आहे. आम्हाला ते पूर्ण पण चालू ठेवायचं आहे. आम्ही प्लांटेशनच्या माध्यमातून असेल, पोल्युशन कमी करण्याच्या माध्यमातून तेही आम्ही करतो की जेणेकरून पर्यटन आपलं वाढलं पाहिजे. कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याला आता पर्यटनाला स्कोप आहे. तिसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे युवकांचा विषय आहे. एवढे कॉलेजेस झाल्यानंतर, त्या इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्या मुलांना कुठं देणार, जॉब कुठं देणार? नवीन सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बेरोजगारीचा मोठा प्रश्न.
बेरोजगारी म्हणण्यापेक्षाही रोजगार कुठेतरी काहीतरी नोकरी मिळाली म्हणजे हा नाही, त्यांना स्कोप मिळाला पाहिजे. नवीन पिढीला मोठं चांगलं वातावरण हे स्वप्न बघतायत, त्यांच्यासाठी IT industry हा एकच पर्याय नाही, भरपूर पर्याय आहेत. इंडस्ट्री आल्या पाहिजे nashik शहरामध्ये. पण आमचं इंडस्ट्री आणताना नुसत्या आग ओकणाऱ्या इंडस्ट्री नाही आणणार आम्ही. आम्हाला फ्युचरचं पर्यावरण सांभाळून काम करणाऱ्या इंडस्ट्री आणायच्या आहेत. हा nashikचा युवक इथेच कसा त्याला चांगला स्कोप मिळेल, तो बाहेर परदेशातही जाणार नाही, nashik सोडूनही जाणार नाही, हा आमचं व्हिजन आहे. राहिला महिलांचा आणि सिक्युरिटीचा विषय, हे एवढं मोठं शहर वाढतं आहे, त्याचा आकराळ विकराळ स्वरूप होतं आहे, त्यावेळेस तुम्हाला लॉ अँड ऑर्डर्स आणि सिक्युरिटी हा सगळ्यात मोठा विषय असतो. त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल आला पाहिजे. हा सर्रास जर गुन्हेगारी वाढली तर शहरात भीतीदायक वातावरण आहे, असं नको व्हायला. त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहे की जेणेकरून इथे सुसह्य वातावरण कसं होईल nashik शहरामध्ये, असं आम्हाला वातावरण निर्माण करायचं आहे.
सर, मतदारांना काय आव्हान कराल? तर थोड्याच दिवसात त्यांना मतदान करायचं आहे. nashik Loksabha मतदारसंघातून तुम्ही काय आव्हान कराल? तुम्ही उमेदवारी करताय.
तेव्हा मतदारांना मी कामगारांपासून उद्योजकांपर्यंत, अगदी विद्यार्थ्यांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, महिलांपासून तर स्वयंसेवकांपर्यंत सगळ्यांना मी अपील करतोय किंवा सगळ्यांना माहिती आहे माझं काम कसं आहे. आणि मी एवढ्या वर्षापासून nashik सेवेत आहे. व्यवसाय करताना मी सामाजिक कामात मी आत्तापर्यंत फक्त सामाजिक काम केलं. पक्षामध्ये सुद्धा 40 वर्षात कुठलंही पद न घेता काम करत राहिलं. तर मला एक संधी मिळायला हवी आणि संधी मिळाल्यानंतर मी जे ब्ल्यूप्रिंट म्हणतोय त्याप्रमाणे nashik शहराचा एक चेहरा मेहरा बदलला गेला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद सर. हे होते अनिल जाधव आपल्यासोबत. अनिल जाधव यांनी nashik Loksabha मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांचं मत आहे की गेल्या 35 ते 40 वर्षांपासून मी सक्रिय काम भाजपमध्ये करतोय, मात्र काही गोष्टींमुळं मला तिकीट जरी नाही दिलं तरी सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की मी लढावं आणि त्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आत्ता जी काही जनता आहे ती माझ्याच पारड्यामध्ये मतदान टाकेल असा त्यांचा विश्वास आहे. इथेच थांबूयात. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह Vitthal Bhadmukhe, news24maharashtralive, Nashik.